या कार्यक्रमासाठी उपस्थित पाणी फाउंडेशनचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ सर, त्यानंतर पाणी फाउंडेशनचे regional coordinator Sukhdev Bhosale sir, नाम फाउंडेशनचे बाळासाहेब शिंदे आणि पंचायत राज प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय जाधव सर, त्याचबरोबर माझे सहकारी शांताराम गोळे, आमचे पाणीपुरवठ्याचे इंजिनियर आपले भोये साहेब, त्याचबरोबर माझे विस्तार अधिकारी श्री राहुल हजारे आणि श्री रुपेश मोरे, त्याचबरोबर आमचे सर्व ग्रामसेवक, सर्व सरपंच, उपसरपंच आणि जलसंधारण कमिटीचे सर्व सदस्य, आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याचं औचित्य मी थोडं सांगू इच्छिणार आहे, पण तत्पूर्वी एक सांगू इच्छितो, पाणी फाउंडेशन आणि जलसंधारण पाणलोटाचा कार्यक्रम काय असतो तो साधारण मी कोकणामध्ये असताना थोडं बघत होतो की ते त्यांचे पोस्टर वगैरे बघत होतो, त्यावेळी थोडं कुतूहल जागृत होतं, परंतु त्याचं पुढं त्याचं रूपांतर व्हायला शेवटी दोन हजार सोळा नंतरचा साल उजाडलं की ज्यावेळी पाणी फाउंडेशन ॲक्च्युअली काम चालू केलं आणि त्यामध्ये इन्व्हॉल्व झालो ते कळमनुरी, हिंगोली जिल्ह्यामधलं कळमनुरी तालुका आहे त्या ठिकाणी असताना, आणि त्या ठिकाणी सत्यजित भटकळ सर आले होते एक दिवस, पूर्ण दिवसभर आम्ही सरांच्या बरोबर फिरलो आणि तिथले जे आपली जी मुलं होती, व्हॉलंटियर सगळी मुलं होती ना, त्यापैकी एका मुलानं असं सांगितलं की आम्ही नऊ जण आहोत, परंतु आम्ही दहा जण आहोत असं समजून आम्ही काम करतो. म्हणजे सर सुद्धा आमच्याबरोबर आमच्या इतकेच इन्व्हॉल्व होऊन असतात. त्यावेळी मला खूप आनंद झाला आणि ते सगळं काम बघताना सगळी फॅमिली माझी इन्व्हॉल्व होती, फॅमिली सहित सुद्धा आम्ही श्रमदान करायला गेलेलो आणि संध्याकाळी दररोज तो कार्यक्रम जो यायचा पाणी फाउंडेशनचा, दररोजचं जे प्रक्षेपण असायचं ते दररोज फॅमिली सहित आम्ही बघायचो, चर्चा करायचो आणि सकाळी उठून कामालाही जायचो. तर छान असा अनुभव आलेला होता. परंतु त्यानंतर थोडंसं दुरावल्यासारखं झालं की तो जो जलसंधारणाचा विषय होता तो थोडासा पाठीमागं पडला होता आणि नंतर जे काही सुरू झालं ते त्याच्याशी मी रिलेट नव्हतो. परंतु योगायोग असा होता की इंदापूरमधून साताऱ्यात यायला आणि डॉक्टर साहेबांची थेट ओळख व्हायला त्याचं खरं श्रेय जातं ते जाधव सरांना की प्राचार्य म्हणून ते ज्यावेळी ट्रेनिंगला यायचे त्यावेळी ते माझ्या तिथं क्वार्टरला तिथं राहिलेले असायचे आणि आमची इन्फॉर्मल गप्पा टप्पा व्हायच्या आणि त्यातूनच डॉक्टरांशी थेट संवाद साधता आला. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या कामाला थोडंसं मला बी ऊर्जा मिळाली की आपल्याला हे काम करायचं आहे. आयुष्यभरात जे काही काम ग्रामविकासाचं म्हणून काम करतो त्या ग्रामविकासाच्या कामाला पाया जो आहे तो म्हणजे पाणी. पाण्याशिवाय अन्य कुठली गोष्ट याचा पाया असू शकत नाही, कारण सगळा वरचा सगळा डॉलर आहे तो पाणी नसेल तर सगळा डॉलर कोलॅप्स व्हायला जास्त वेळ लागत नाही. आणि ही बेसिक गोष्ट तो निकष जाणून आम्ही विचार केला की आपण इथं हे काम करायचं. आणि इथं आल्यानंतरच बघितलं तर चार पाच टँकर ऑलरेडी चालू होते आणि आपल्याला इथं कामाला वाव आहे हे लक्षात आलं. आणि त्यानंतर खरं काम सुरू झालं. त्या कामाचे जे काही क्रोनॉलॉजी आहे ती थोडी सांगतो. घे पुढं. पहिली बातमी आल्याल्याच अशा बातम्या पत्रकार महोदयांनी ते जाणवून दिलं होतं की पाणी टंचाईचं भीषण वास्तव. आणि त्यामुळं पहिली बैठक आपण सरपंच आणि ग्रामसेवकांची एकत्रित बैठक याच हॉलला घेतली. आणि त्यावेळी सर तो जो व्हिडिओ आहे तो आपला जो संयुक्त व्हिडिओ आहे पाटोदा आणि हिवरे बाजार यांचा तुलनात्मक व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी दाखवला होता. आणि तो व्हिडिओ दाखवून हेच जाणवून दिलं होतं की फक्त पाणी घ्यायचं नाही तर जलव्यवस्थापनाची जी थोडं साक्षरता आहे, जलसाक्षरता म्हणून ती फार महत्वाची आहे, तेही जाणवून दिलं होतं. पुढे गेले. त्यानंतर आलेवाडी हे गाव आहे जावळी तालुक्यातलं, अतिशय उत्कृष्ट तिथं काम चालू आहे असं मी म्हणेन. आणि फक्त ग्रामस्थांच्या इच्छाशक्तीचा तो एक परिपाक आहे. तर ते जसं समजलं, मला वाटतं बाळासाहेब तिथं होते, बाळासाहेबांनी पण ते जाणवून दिलं की इथं इथं आपल्याला येता आलं तर बघा. मग एक दिवस काढून रविवारचा सर आम्ही तिथे गेलो होतो, श्रमदान पण थोडं केलं, फोटोपुरतं होतं ते, परंतु थोडी टिकाव तरी बऱ्याच दिवसांना मारली, हातात घेतली आणि त्यांची कामाची पद्धत बघितली. आणि मग आपल्या इथं काय चालू नव्हतं का, वाई तालुक्यात चालू नव्हतं का? चालू होतं ना. हे बघा एक मिनिट पाठवायचे, हा जो फोटो आहे तो कवठे गावातला आहे. आणि ही जी सगळी मंडळी दिसत आहे ना आसपास, ही सगळी मंडळी दररोज तिथं आपला बहुमूल्य वेळ देऊन हे मशीनचं काम जे बाळासाहेबांच्या कृपेनं चाललेलं होतं ते काम सगळं त्याचं सूत्रसंचालन ते करत होते. ही सगळी मंडळी डॉक्टर आहेत, त्यात आमचे रिटायर्ड आमचे ग्रामसेवक आहेत आणि बाकीची मंडळी पण आहेत. आमचे गोळेसाहेब तर पहिल्यापासून माझ्यासोबत असायचे, ते पण सोबत होते. पुढे गेले. त्यानंतर पुढं काय केलं तर विजय जाधव सर आणि बाळासाहेब शिंदे ही दोन माणसं अशी आहेत की त्यांच्यात एनर्जी म्हणजे काय आहे एनर्जीचा त्याचा स्रोत मला काही कळलेलं नाही, पण मोठा डॉक्टर साहेबच स्रोत आहे. लक्षात घ्या, डॉक्टर साहेबांचं जे म्हणणं होतं की आमची गुंतवणूक माणसात आहे. डॉक्टर साहेबांच्या सारखा परिसर असेल ना तर सगळी माणसं सोन्याची व्हायला फारसं वेळ लागत नाही. त्याचंही उदाहरण आहे. ही सगळी माणसं जी तुम्हाला स्टेजवर दिसलीत ही डॉक्टर साहेबांच्या परिस्पर्शानं सोनं झालेली लोक आहेत. त्यातलं एक भाग्य तर स्वतःला मी थोडंसं घेतो. तर पाच गावामध्ये आम्ही पहिल्याच जाऊन बैठका घेतल्या होत्या. त्यामध्ये नाम फाउंडेशन सोबत होतं, प्राश फाउंडेशन सुद्धा होतं. आणि आम्ही सर्वांनी जाऊन या बैठका घेतल्या. ती पहिली बैठक इथं धावडीमध्ये होती, नंतर केंजळ, वेळे, कवठे, पाचवड अशा पाच गावामध्ये ह्या बैठका घेतल्या होत्या. त्यात सरपंच महोदय असतील, त्यानंतर कार्यकारिणी असेल, गावातले लोक असतील, या सगळ्यांच्या सोबत संवाद साधला होता.
पुढे यानंतर खरं काम सुरू झालं ते केंजळमध्ये. त्याचं खरं श्रेय मी देईन जाधव सरांना आणि बाळासाहेबांना. सकाळी एवढ्या पाच वाजता उठून ते यायचे आणि मला घेऊन ते सोबत जायचे तिथं. आणि हे असं काम चालू झालेलं होतं. कामाचे फोटो दिसतात, आमचे असिस्टंट व्हिडिओ सुद्धा देतात. आणि एक दिवस मी आणि माझी पत्नी हे दोघं पण केंजळला हे काम करण्यासाठी गेलो होतो. आणि पुढं एक गोष्ट सांगतो त्याच्या संदर्भातली. हे तर वेळेमध्ये सुद्धा आम्ही श्रमदान करायला गेलो होतो. वेळेतले लोक तर मला वाटते आज सुद्धा श्रमदान करूनच इकडे आलेले आहेत, त्यांची पोस्ट सगळ्या पडलेली आहे. वेळेगावचं खरंच अभिनंदन. पुढे घ्या, घे पुढे, हे सगळे मॅक्सिमम फोटो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे हे काम शास्त्रोक्त होण्यासाठी त्याला उतार काढणे, कंट्रोल लाईन आखणे, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या. त्यासाठी हायड्रोमार्कर मला सारखंच जाणवत होतं की हायड्रोमार्कर आपल्याला तयार करायचा आहे. तो व्हिडिओ बघून बघून तो हायड्रोमार्कर तयार केला. परंतु यासाठी मी एका कर्मचाऱ्याचं नाव घेईन, अमित घाटे नावाचा आमचा कर्मचारी आहे, हातपंपाचा कर्मचारी आहे, पण त्याचं योगदान आहे. हे एक सर आहे, हे ॲक्च्युअली ते पेंटिंग करतात, तो शेजारी तो कर्मचारी उभा आहे. हे दोघांचं सहकार्य आहे की त्यांनी हा हायड्रोमार्कर इतका उत्कृष्ट तयार केला की वेळेगाव आता ते वापरतंय स्वतः आणि त्यांना उत्कृष्ट रिझल्ट आहे. पुढे घे, हायड्रोमार्कर तयार केला. पुढे घे. आता सगळ्यात महत्त्वाची पहिल्यांदा गोष्ट मी म्हणलो होतो की पाणी नुसतं येऊन चालणार नाही, तर पाणी वापरायचं कसं याची अक्कल सुद्धा आपल्याकडे आली पाहिजे. ती नाही जर आली ना तर पाटोदा गावामध्ये जे घडलं ती गोष्ट घडू शकते. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे पाण्याचा ताळेबंद हाच आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. पाणी आलं किती गावात आणि वापर किती करतोय आणि राहतंय किती, शिल्लक काही राहतंय का आपल्याला तोटा आहे, हे सगळं जसं आपण आपलं अंदाजपत्रक करतो घरचं तसं अंदाजपत्रक करायचं हा आग्रह झाला होता. आणि त्यांना फोन करत करत मी अक्षरशः मराठवाड्यापर्यंत फोन केले. बापू म्हणून आहेत बघा ते मराठवाड्यात समन्वयक होते आपले कर्नल होते बापू लंके, हा, त्यांच्याकडून हे मिळालं आणि त्यामध्ये थोड्याफार सुधारणा करून हे फायनल केलं. आणि हे आता जवळजवळ वीस ग्रामपंचायतीमध्ये असं पेंट करून तयार आहे. हे आता ते फक्त त्यांना रेनफॉल काढून दिलं आहे आणि त्याच्या आधारे ते फायनल सगळा हिशोब करून तिथं ठेवतील. त्यामुळं प्रत्येक गावकऱ्याला हे कळेल की आपल्या गावात पाणी किती आलं आणि आपण वापर किती करतोय आणि किती खर्च झालाय आणि शिल्लक काय राहतंय का. शेवटी एक लाईन ठेवलेली आहे की आपली गरज, माणसांची आणि जनावरांची गरज म्हणून जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी शिल्लक राहिलं पाहिजे. हा त्यातला हिशोब फार महत्त्वाचा आहे. हे सर्वांनी, माझी विनंती राहील सर्वांना, सर्व सरपंच आहेत ग्रामपंचायत यांनी सर्वांनी थोडेच दिवस आहेत, थोड्या दिवसात हे पूर्ण आपल्या गावात पेंट करून सार्वजनिक ठिकाणी लावावं. पुढे त्यानंतर आलेवाडी ग्रामपंचायतीला तिथलं काम बघण्यासाठी सुद्धा थोड्या दिवसापूर्वी एक चार पाच ग्रामपंचायती ग्रामसेवक, त्यानंतर तिथले ग्रामस्थ हे पाठवले होते, त्यांनी सुद्धा भेट घेतली आणि त्यानंतर पुढे गेले. त्यानंतर प्रत्यक्ष ह्या गावामध्ये शिवार फेरी घेतलेली होती. ती जी आपली बिदांची मुलं आहेत त्यांच्यासोबत ही, ही शिवार फेरी घेतलेली आहे आणि तिथलं पुढे गेले. तिथला जो तिथलं जे नियोजन आहे हे आपल्याला लेखी नियोजन त्यांनी दिलेलं आहे. हे लेखी नियोजन आहे, दोन चार चार पाच गावांचं आहे. पुढे घ्या. आणि प्रत्यक्ष श्रमदानाला यश आलेलं होतं ते म्हणजे केंजळ गावामध्ये पाऊस पडला एका दिवशी आणि जे पाणी जमलं त्याचे व्हिडिओ करून अक्षरशः त्या गावकऱ्यांनी सगळीकडे शेअर केले होते. खूप आनंद झालेला होता आणि मलाही खूप आनंद झाला की आपल्या कामाला प्रत्यक्ष असं काही वरुण राजाची सुद्धा निसर्गाची सुद्धा साथ लाभली. पुढे घ्या. आणि याचबरोबर जो सी एस आर आहे तो सी एस आर कसा येतो, तर जे तुम्ही काम केलेलं आहे त्याचा हे म्हणून हे सी एस आर ज्ञानदीप पतसंस्थेनं आणि परांजपे पेट्रोल वर्कनं, त्याचबरोबर नाम फाउंडेशनतर्फे या सगळ्यांच्या तर्फे आपल्याला जी मदत मिळाली त्यातून खऱ्या अर्थानं आपण हे काम अजून उभारीनं काम करू शकतोय. तर मला एक जाता जाता फक्त मगाशी मी एक उल्लेख केलेला होता की एक केंजळगावमध्ये आम्ही उभयतांनी जोडीनं श्रमदान केलं होतं. त्यानंतर एक कविता बनलेली आहे केंजळगावावरती, ती जरा ऐकवतो आणि माझं चार शब्द थांबवणार आहे. ही कविता कुणी केली असेल याचा तुम्ही नंतर हे करा, अंदाज करा. पाणी अडवा पाणी जिरवा, श्रमदान करतो तेल पुरवा, चरी तुंबवा जीवन फुलवा, बांध घालून पाणी अडवा, वाटचालीस सुरुवात कडजूबाईचा आशीर्वाद, देवासारखी माणसं धाडली तिनं गावात, पंढरपूर अवतरलं देवा या गावात, चंद्रभागा थांबून आली या चरणाच्या स्पर्शात, दोन्ही कर जोडूनी ठेवा या मत्तीला ध्यानी, पांडुरंगा तुझी कृपा राहू दे केंजळ गावावर. ही कविता सांगायला अभिमान वाटतो की जेवढं मी तळमळीनं हे करायला बघतोय, म्हणजे थोडंसं अजून मी अगदी ह्यात पहिलीच्या वर्गात कुठंतरी आहे या कामाच्या बाबतीत, परंतु तेवढ्याच साथीनं मला साथ देणारी जी गृहिणी आहे तिनं ही कविता बनवली. यानंतर अशा बातम्या आपल्या आलेल्या होत्या. पत्रकार महोदयाने सुद्धा याला चांगली प्रसिद्धी दिली. प्रसिद्धी ह्यासाठी घ्यायची आहे, इथं कुणाचं नाव करायचं श्रेयवादाचा विषय नाही, तर यातून बाकीची गावं सुद्धा कशी उभा राहतील आणि ती सुद्धा या चळवळीला कशी साथ देतील हे बघायचं. आणि सगळ्या गावामध्ये आता जवळजवळ अकरा ठिकाणी आपलं अधिग्रहण चालू आहे आणि जवळजवळ दहा ठिकाणी टँकर चालू आहे. टँकर ही गोष्ट कुणाला भूषणावं वाटत असेल तर ते त्यांच्याबरोबर, परंतु ही भूषणावं गोष्ट अजिबात नाही, कारण आपल्याला त्याच्या पुढे जायचं. चार पाच तास जर टँकरची वाट बघण्यात आणि ते पाण्याचा हिशोब लावण्यात जर जात असतील तर आपण आयुष्याची बहुमोल क्षण वाया घालवतोय असं माझं म्हणणं आहे. तर ते वाया घालवू नका. आपल्या मुलांना शिक्षणासाठी अभ्यासासाठी तो वेळ जाऊ द्या. तुमचं तुमचं जे का वेळ आहे वाया जातेला तो कामाला योग्य प्रॉडक्टिव्ह गोष्टीला जाऊ दे, हे माझं म्हणणं आहे. आणि यासाठी आपण पंचायत समितीतर्फे सगळ्यांतर्फे हे सगळं काम करत आहोत. यासाठी माझा पाणीपुरवठा विभाग असेल किंवा ग्रामपंचायत विभाग असेल, या सर्वांची मोलाची मदत होते मला. या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे चार शब्द संपवतो. तुम्हाला ऐकायची ओढ आहे, त्या वक्त्यांच्याकडे आपल्याला लवकरच जायचं आहे. धन्यवाद.